Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारूबंदीसाठी महिलांचा एल्गार;कळवण प्रशासकीय कार्यालयावर महिलांची धडक, संबंधित विभागाला निवेदन देत तात्काळ दारूबंदी करण्याची केली मागणी. कळवण तालुक्यातील दरेभंगणी गावातील महिलांनी गावात संपूर्ण दारूबंदी लागू करण्यासाठी ठाम भूमिका घेत कळवण प्रशासकीय कार्यालयावर धडक दिली. त्यांनी प्रांताधिकारी, पोलीस उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना निवेदन सादर करत गावातील अवैध दारू व्यवसाय तातडीने बंद करण्याची आणि दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. दरेभंगणी गावातील महिला बचत गट, ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत पदाधिकारी, सदस्य यांनी ग्रामसभेत एकत्र येऊन गावात दारूबंदी करण्याचा ठराव एकमताने मंजूर केला. या ठरावात म्हटले आहे की गावात दारूची विक्री, वाहतूक आणि सेवन यावर संपूर्ण बंदी आणावी. तसेच महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासनुसार योग्य ती कारवाई करून गावात दारूबंदी तातडीने लागू करावी. ग्रामसभेने पुढील ठराव मंजूर केले आहेत. गावात कुठेही अवैध दारू विक्री होत असल्यास दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी. पोलीस प्रशासन व शासकीय विभागांनी परस्पर समन्वय साधून गावात संपूर्ण दारूबंदी लागू करावी. गावात दारूबंदीचा निर्णय घेण्यासाठी ग्रामसभेला कायदेशीर अधिकार असल्याने त्याची त्वरित अंमलबजावणी करावी. महिलांनी दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की दारूच्या व्यसनामुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त होत असून घरगुती हिंसाचार, आरोग्य समस्या आणि सामाजिक अस्थिरता वाढत आहे. दारूमुळे महिलांना आणि मुलांना शारीरिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे गावाच्या सुरक्षिततेसाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी संपूर्ण दारूबंदी त्वरित लागू करावी. महिलांनी केवळ दरीभंगणी नव्हे तर संपूर्ण कळवण तालुक्यात व्यसनमुक्ती मोहीम राबवावी अशी मागणी केली आहे. शासकीय पातळीवर ठिकठिकाणी कॅम्प लावून जनजागृती करावी, व्यसनमुक्तीसाठी उपाययोजना राबवाव्यात आणि तरुण पिढीला व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी विशेष उपक्रम हाती घ्यावेत असे महिलांनी स्पष्टपणे सुचवले आहे. गावकऱ्यांच्या ठरावानंतर आणि महिलांच्या आंदोलनानंतर प्रशासनाकडून या मागण्यांची दखल घेतली जाते का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ग्रामसभा मंजूर ठरावानुसार प्रशासनाने त्वरित कारवाई करावी, अन्यथा महिलांनी पुढील आंदोलनाचा इशारा दिला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, पुनद खोरे, कळवण.
कुठून आले?
आम्ही दरेबंदीहून आलेलो आहे आणि यासाठी की दारूबंदी व्हावी आणि या ठिकाणी बरेच अ, अ, यांना ऑफिस यांना दिले की निवेदनपत्र दिलेले आहेत. त्यांनी या विषयावर सहभाग घ्यावा, त्यांनी भाग घ्यावा त्याच्यात आणि यासाठी प्रयत्न करावा आणि या दारूबंदीवर त्यांनी नक्कीच प्रयत्न करावा. दारूबंदी व्हायलाच पाहिजे अशी महिलांची अ, इच्छा आहे.
या काही अठ्ठावीस महिला आहेत, त्या व्यसनाधीनामुळे विधवा झालेल्या आहेत आणि त्या अ, म्हणजे त्यांना वि- काही अ, आधार नाही, त्यामुळे त्यांना अ, या शासनाने काहीतरी न्याय मिळावा अशी महिलांची विनंती आहे.
काय मागणी आहे?
दारू ब पाहिजे.
दारूबंदी झालीच पाहिजे.
नेमकं काय घडलेलं आहे प्रकार?
दीड वर्षात अठ्ठावीस महिला विधवा झाल्या
दारूमुळे?
दारूमुळे. आठवण पुढं असा व्हायला नको पाहिजे. लहान लहान पोरे आहेत, काहीसा पूर्ण महिला विधवा झाले. अं, चौथी चौथी पाचवी ना पोरे आणि मटका पण बंद व्हायला पाहिजे.
जायबारीला म्हणतात.
हां.
सांग ना जायबारी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.